Hello friends, special food with Arti मध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज बनवूया मस्त भरलेलं वांगं. तर त्याच्यासाठी मी इथं शेंगदाणे भाजून घेणार आहे आणि त्याचबरोबर सुकं खोबरं तेही त्याच्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. थोडंसं अर्धा चमचा तेल टाकायचं आणि छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे तुम्ही इथं ओलं खोबरं वापरलं तरी खूप छान होते भाजी. आता इथं अर्धा चमचा जिरे टाकून छान परतून घ्यायचं. आता शेंगदाणे आणि खोबरं छान भाजून झाले. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून 5 ते 6 पाकळ्या लसूण, कोथिंबीर आणि मसाला टाकायचा आहे. म्हणजे जो आपण नेहमी भाजीसाठी घरात वापरतो तो मसाला, किंवा कांदा लसूण मसाला तुमच्याकडे असेल तर तोही चालेल, आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं एकत्र करून छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. 1-2 वेळा फिरवून नंतर पाव वाटी पाणी टाकून हे एकदम एकदम बारीक करून घ्यायचं याला. तर सुरुवातीलाच पाणी टाकायचं नाही आणि जास्त पण पाणी टाकायचं नाही, कारण कसं होतं जेव्हा आपण वांग्यामध्ये हे भरणार आहोत तेव्हा ते नीट भरल्या जात नाही मसाला. इथे मी वांगी स्वच्छ धुवून त्याच्यामधून 4 भाग केलेत आणि देठ हा म्हणजे अर्धाच कापला आहे, देठ पूर्ण कापायचा नाही. आणि आपण तयार केलेला मसाला तो छान वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मसाला पूर्ण भरून घेतल्यानंतर इथं कढईमध्ये इथं 1 ते 1.25 पळी मी तेल घेतले. तेल जास्त वापरायचं नाही, कारण खूप तवंग सुटतो तेलाचा त्याला, कारण आपण हे जास्त पाणी न टाकता शिजवणार आहोत, थोडंसंच पाणी वापरणार आहोत. सो त्याला मसाल्याला पण तेल सुटतं. आता तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण भरलेली वांगी पण टाकायची आहेत. आता वांग्यामध्ये मसाला भरून थोडासा शिल्लक होता तोही याच्यामध्ये वापरून घ्यायचा आहे. सेंटरला हा मसाला थोडासा परतून आता पूर्ण वांगी एकसारखी याच्यामध्ये घोळून घ्यायची. 1 ते 2 मिनिट आपण हा मसाला परतून घ्यायचा आहे. त्याच्याबरोबर वांगी पण छान थोडीशी परतल्या जातात. आता याच्यामध्ये आपण जो मसाला वाटला होता म्हणजे मिक्सरच्या भांड्यात, त्याच्यामध्येच अर्धा ग्लास पाणी मी टाकून ते पाणी याच्यामध्ये वापरणार आहे. तर पाण्याचा जास्त वापर करायचा नाही आहे, तेवढ्याच अर्धा ग्लास पाण्यामध्येच आपण ही वांगी शिजवणार आहोत. आणि आता हे टाकून पाणी टाकल्यानंतर तुम्ही थोडंसं मिठाचं प्रमाण चेक करू शकता, म्हणजे मीठ जर कमी असेल तर याच्यातच तुम्ही टाकून थोडंसं ॲडजस्ट करू शकता. आणि वांग्याला थोडंसं मीठ कमी असेल तर ते छान लागत नाही. पाणी टाकल्यानंतर छान वाफेवर वांगं शिजू द्या. एकदम स्लो गॅस ठेवायचा आहे, म्हणजे छान आपलं वांगं शिजतं. तर आपलं भरलेलं वांगं तयार आहे. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका की कशी झाली. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.